MURTIJAPUR तालुक्याअंतर्गत येणाऱ्या माना पोलीस स्टेशन येथे कर्तव्यावर असणारे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देवानंद दंदी हे 31 ऑगस्ट रोजी सेवानिवृत्त झाले. ते पोलीस सेवेत शिपाई या पदावर नोकरीत रुजू झाले होते. त्यानंतर त्यांनी अकोला जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला 31 वर्ष आपली चोख कामगिरी बजावली. कालांतराने त्यांची माना पोलीस स्टेशन येथे बढती होऊन ते सहाय्यक उपनिरीक्षक म्हणून तसेच एक वर्ष काम पाहिले. कोरोना काळातही त्यांनी शेलूबाजार बीटची आपली चोख जबाबदारी स्वीकारली. त्यांचे पोलीस विभागात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विशेष कौतुक केले होते. 3 ऑगस्ट रोजी त्यांना माना पोलीस स्टेशनच्या प्रांगणात सहकाऱ्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन देवानंद दंदी त्यांच्या सुविद्य पत्नीचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ठाणेदार कैलास भगत, तर प्रमुख उपस्थिती म्हणून उपनिरीक्षक घनश्याम पाटील, पंचायत समिती सदस्य बाबाराव घुरडे हे होते. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी देवानंद दंदी यांच्या सेवा कार्यावर प्रकाश टाकून सेवापूर्ती कार्यक्रम म्हणजे त्यांनी केलेली पोलीस विभागातील सेवा ही कार्याची पावती असल्याचे संबोधले. यावेळी माना पोलीस स्टेशनचे पोलीस पाटील संजय देशमुख, विजय मुळे, राहुल वरगट, समाधान बर्डे, उपसरपंच मंगेश वानखडे, जमील कुरेशी, शेख मुख्तार, रत्नदीप डोंगरे, अविनाश चक्रे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप नागोलकर, बालकृष्ण नलावडे, जमादार नंदकिशोर टिकार, पंजाब इंगडे, पोलीस कॉन्स्टेबल राजेश डोंगरे, महेश पिंजरकर, उमेश हरमकर, निलेश इंगडे, पंकज वाघमारे, संदीप सरोदे आदीसह परिसरातील महिला व पुरुष पोलीस पाटील, सर्व पोलीस कर्मचारी, राजकीय पक्षाचे पदाधिकारी तसेच गणमान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.